नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतून यावेळी एक अत्यंत मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्रियंका चोप्रा हिच्या बाबत ही वाईट बातमी आहे. अभिनेत्री प्रियंका चोप्रा हिचा अपघात झाला असून ती गंभीररित्या जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री प्रियंका चोप्रा ही तिच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे आणि या चित्रपटाच्या शूटिंग वेळीच तिचा अपघात झाला. एक ॲक्शन सीनचे शूट करत असताना प्रियंकाचा अपघात झाला आहे. त्यामध्ये तिच्या पायाला आणि मानेला प्रचंड मार लागला आहे. या अपघातानंतरचा फोटो प्रियंकाने स्वतः शेअर केला आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता प्रियंकाचे शरीर हे पूर्णपणे रक्ताने माखलेले दिसत आहे. त्यामुळे तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची ही माहिती समोर आली आहे. सध्या प्रियंका चोप्रावर रुग्णालयात उपचार सुरू असून ती डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे. तसेच प्रियंकाच्या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर तिचे लाखो चाहते सोशल मीडियावर तिच्या या फोटोखाली कमेंट करत तिला लवकर बरं होण्यासाठी प्रार्थना करत आहेत. तर अभिनेत्री प्रियंका चोप्रा ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया.